आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोलीत राज्यस्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेचा जल्लोष, 240 खेळाडूंचा सहभाग. कोल्हापूर विभाग सांघिक विजेता, पुणे विभाग उपविजेता ठरला. खोपोलीतील काशी स्पोर्ट्स सेंटर इथं नुकतीच 17 वर्षाखालील राज्यस्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा जल्लोषात पार पडली. राज्यभरातील तब्बल 240 मुला मुलींनी या स्पर्धेत सहभाग घेतला. फ्री स्टाईल आणि ग्रीको रोमन पद्धतीच्या विविध वजनी गटात सामने रंगले. या भव्य स्पर्धेचं उद्घाटन रायगड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष परेश ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी काशी स्पोर्ट्सचे अध्यक्ष विक्रम साबळे, डॉक्टर समर्थ मणुकर, शिवछत्रपती पुरस्कार विजेते मारुती अडकर तसेच रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी प्रकाश वाघ आणि राज्य क्रीडा मार्गदर्शक निळकंठ आकाडे प्रमुख उपस्थित होते. कुस्ती क्रीडा प्रकाराला अधिक चालना देण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन परेश ठाकूर यांनी दिले. त्यांनी सांगितले की खोपोली परिसरात कुस्ती प्रशिक्षण केंद्र उभारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. यामुळे नवोदित खेळाडूंना व्यासपीठ व प्रोत्साहन मिळेल. स्पर्धेचं उत्कृष्ट आयोजन कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती न्यास आणि काशी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. स्पर्धा प्रमुख राजाराम कुंभार, निरीक्षक संदीप वांजळे व दत्ता माने तसेच तांत्रिक प्रमुख जगदीश मरागजे यांनी स्पर्धेच्या यशस्वी आयोजनात मोलाचा वाटा उचलला. कार्यक्रमास टाटा स्टील कंपनीचे शशीभूषण, भावेश रावळ, सौरभ शर्मा तसेच रिन्यूसेस कंपनीचे चंद्रकांत मोडक आणि निलेश साळुंखे उपस्थित होते. कोल्हापूर विभागाच्या मुलींनी 6 सुवर्ण, 1 रौप्य, 2 कांस्य पदकं मिळवत सांघिक विजेतेपद पटकवले, तर मुलांनी 6 सुवर्ण, 3 रौप्य, 7 कांस्य पदकासह वर्चस्व गाजवले. पुणे विभागाच्या मुलींनी 3 सुवर्ण, 4 रौप्य, 1 कांस्य आणि मुलांनी 4 सुवर्ण, 4 रौप्य, 6 कांस्य पदकासह सांघिक उपविजेतेपद मिळवले. स्पर्धेच्या आयोजनात कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती न्यास व काशी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स यांच्या सर्व सदस्यांनी उत्कृष्ट नियोजन केले. हेल्प फाउंडेशननं सुरक्षा व्यवस्था उत्कृष्ट पुरवली, तसेच खेळाडूंसाठी सुसज्ज निवास आणि पौष्टिक भोजनाची उत्तम व्यवस्था विक्रम साबळे फाउंडेशनमार्फत करण्यात आली होती.